नमस्कार मित्रांनो, काल आपलं पुसेगावचं मैदान अतिशय सुंदररित्या गोड पद्धतीने पार पडलं. अतिशय सुंदररित्या फायनल पण पार पडला. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, काल पुसेगावच्या मैदानाच्या शेवटच्या क्षणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये बैलाच्या धडकेने एका मुलाचा जागीच मृत्यू झाला. मित्रांनो, शर्यत बघताना आपल्या जीवाची काळजी घेणे ही खरंच गरजेची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्या घरी कोणतरी वाट बघत असतं. आपण आहारी जाऊन शर्यतीच्या आहारी जाऊन आपण मैदान पाहत असतो. कोणतरी आपली वाट पाहत असतं, ह्याची काळजी घ्यायची आणि मैदान पाहू. त्या दादाला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. सेवागिरी महाराज त्याच्या आत्म्यास शांती मिळो अशी देवाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.